नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत अ, मुळशी तालुक्यातील वांद्रे पिंपरी या ठिकाणी. खरं तर अ, माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी हॉटेल स्वराज अंदरबन ट्रेक, खरं तर आयुर्वेदिक बन म्हणून या हॉटेलचं ऑल महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. आणि आपण आहोत अ, एका झाडावरती. माझ्या पाठीमागे जर तुम्ही दिसल वरती जर पाहाल तर हे आहे एक झाड आणि ह्या अ, झाडावरती बांधण्यात आलेली ही याला मचाल असं म्हटलं जातं.
अच्छा.
आणि आपल्याबरोबर आहेत या हॉटेलला आज भेट द्यायला आलेले आहेत मुळशी तालुका धरण विभागाचे बावनगावाचे जे अध्यक्ष आहेत गणपतराव वाशिवले, हे आपल्याबरोबर आहेत. आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडनं ह्या भागातला अ, एक अ, काय अनुभव आहे, ह्या भागातला काय इतिहास आहे आणि स्वराज हॉटेलची काय खासियत आहे, हे जाणून घेऊयात वाशिवले यांच्याकडनं. नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये खरं तर तुमचं स्वागत आहे.
हो.
आणि आज आपण ज्या अ, एका झाडावरती खरं तर उभे आहेत आणि तुमच्या पाठीमागे जर पाहाल तर आज या ठिकाणी स्वराज हॉटेल आहे.
हो.
या स्वराज हॉटेलच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
तुम्हाला ह्या भागाचा इतिहास जर सांगायचं झालं तर पूर्वी इकडे रस्ते नव्हते, कुठलीही दळणवळणाची साधनं इथं नव्हती. परंतु शेवटी नियतीचा खेळ असतो, असते असते का होईना काही साधनं उपलब्ध झाली. काही लोकप्रतिनिधी असतील, कोण असेल कोण असेल काही असेल, परंतु आज मला इतका आनंद वाटतोय की माझ्या भागामध्ये मी काम करत असताना गेले पस्तीस वर्ष काम करतो, पस्तीस ते सदतीस, तर ह्या भागामध्ये काम करत असताना एक मला नेहमी एक खंत असायची की माझ्या भागातल्या तरुणांना रोजगार कधी उपलब्ध होणार आणि स्वतः ते व्यावसायिक कधी बनणार. ह्या हेतून आम्ही कायम म्हणजे दुःखी असायचं तसं म्हटलं तर. परंतु आज मी आमचे सहकारी आणि एकदम जवळचे मित्र विशाल पडवळ यांच्या स्वराज हॉटेलला इथं भेट दिली आहे. पाहून अतिशय आनंद झाला की आपला एक तरुण सहकारी, तरुण मित्र काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय आणि अतिशय चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला आहे. उलट मी तर पूर्ण पुणे जिल्ह्याला, मुळशी तालुक्याला किंवा इतर तर राहणाऱ्या सर्व लोणावळा असो, मुंबई असो, सर्व पर्यटकांना आव्हान करेल की या मित्राच्या हॉटेलला नक्की तुम्ही भेट द्या. आयुष्यामध्ये शेवटी प्रत्येकजण ज्याच्या ज्या कामात गुंतलेला असतो, व्यस्त असतो, परंतु कुठंतरी एक विरंगुळा म्हणून आपल्याला जावंसं वाटत असतं आणि त्यानिमित्त आपण नक्की स्वराज हॉटेलला भेट द्याल. आमचं पिंपरी हे गाव आहे, दुर्गम भागातलं जरी असेल परंतु अतिशय निसर्गसुंदर असं आमचं गाव आहे. त्याला इतिहास आहे की इतिहासामध्ये एक उल्लेख आहे महाभारताच्या तेराव्या अध्यायामध्ये अंधारबन म्हणून, की जिथं पांडव विजनवासात होते.
बरोबर.
तर त्या काळामध्ये पांडव कुणाला दिसू नयेत म्हणून त्यांनी त्यांची दक्षता घेतली होती. परंतु त्याच्यानंतर अनेक शतकं गेली, आम्ही विजनवासातच होतो.
बरोबर.
परंतु आजच्या घडीला आमचे तरुण पुढे येत आहेत, काहीतरी घडवत आहेत, त्याचा आनंद आम्हाला जरूर आहे. उलट मी विशालचं कौतुक करेल की धाडसानं त्याने जे उभं केलंय, भविष्यात त्याला त्याचं शंभर टक्के यश मिळेल.
आज तुम्ही जमिनीपासून जवळजवळ एक पस्तीस ते चाळीस फूट उंचीवरती आज एका एक आगळी वेगळी मुलाखत ही झाडावरती मुलाखत घेतली जाते.
हो, कारण आम्ही आहे ना शिवाजी महाराजांचे पूर्वज आहोत. शिवाजी महाराजांनी आम्हाला कडेकापारी झाडावर लपून शत्रूला कसं नामहरण करायचं ते शिकवलेलं आहे. परंतु तो इतिहास जमा झाला.
पर्यटकांसाठी हे कुठपर्यंत योग्य आहे? पर्यटकांना काय सांगाल?
पर्यटनासाठी असं ठिकाण
हे हे जे आता या ठिकाणी हे जे तयार केलेलं आहे हे पर्यटकांना आवडेल का?
पर्यटनासाठी उलट त्या होतकरू तरुणांना पर्यटकांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला पाहिजे आणि या ठिकाणी आलं पाहिजे. आपला एक मराठी माणूस चांगलं काम करतोय, त्या अर्थानं त्यांनी त्याला पाठिंबा दिला पाहिजे. येऊन खऱ्या अर्थानं त्याच्या हॉटेलमध्ये जेवण काय प्रकारचं आहे, कसं आहे, काय नाही, आपले राहण्याची हे काय व्यवस्था आहे, सर्व चौकशी करून यावं आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो समाधानाने ते इथनं बाहेर पडतील, एवढी खात्री मी विशाल पडवळच्या आणि त्याच्या कुटुंबाच्या बाबतीत देतो.
चौकशी केली जाणे व्यवस्था पाहिलं पाहिजे.
एवढं बोलतो आणि थांबतो.
खरं पाहिलं तर आज जे मुळशी तालुका आहे आणि मुळशी तालुक्यातील जो सेनापती बापटांचा जो खरं तर वारसा लाभलेला आहे, त्या ठिकाणी मुळशी सत्याग्रह झालेला आहे आणि या बावन्न गावांचं जे बावन्न गावं या मुळशी धरणामध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्या अध्यक्षांकडनं आज खरं तर स्वराज हॉटेलचं कौतुक झालेलं आहे, यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका नाही. पण माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर ह्या ठिकाणी स्वराज हॉटेल अंधारबन ट्रेक असा असून तर स्वराज हॉटेल आयुर्वेदिक बन म्हणून खरं तर या हॉटेलला ओळखलं जातं. याचं कारण असं आहे की स्वराज हॉटेलच्या परिसरामध्ये असणाऱ्या आजूबाजूचा जो परिसर आहे माझ्या पाठीमागे, तर या ठिकाणी सर्व आयुर्वेदिक झाडं लावण्यात आलेली आहेत. या ठिकाणी प्रत्येक राशीचं झाड या ठिकाणी आहे, आंब्याची झाडं या ठिकाणी आहेत. आयुर्वेदिक जी जी तुम्हाला झाडं हवी ते प्रत्येक झाड या स्वराज हॉटेलमध्ये तुम्हाला खरं तर मिळतं. आजूबाजूला जर या स्वराज हॉटेलच्या परिसरामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी स्विमिंग टँक आहे. लहान मुलां मुलांसाठी खेळण्यासाठी या ठिकाणी क्रिकेटची व्यवस्था केलेली आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी गेम ठेवलेले आहेत, बार्बिक्यू ठेवलेला आहे, नाईट कॅम्पिंग केलं जातं, अंधारबन ट्रेकिंग केलं जातं या ठिकाणी. आणि आजूबाजूचा जो हे असा खरं तर आताच येणारा जो सीझन आहे तर हा काजवा महोत्सव म्हणून स्वराज हॉटेलमध्ये राबवला जाणार आहे. काजवे पाहण्यासाठी अनेक लोक ही बाहेरच्या गावी जातात, बाहेरच्या ठिकाणी जाऊन काजव काजवा हा काय प्रकार आहे, काजव्याची झाडांवरती बसणारी ठिकाणं अनेक ठिकाणी जाऊन पाहतात. परंतु आपण या स्वराज हॉटेलला आल्याच्या नंतरनं याही ठिकाणी तुम्हाला काजवे पाहण्यासाठी मिळणार आहेत. अनेक वेळा या ठिकाणी इथून मागील काळामध्ये अनेक काजवा प्रेमी जे आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन तो आनंद घेतलेला आहे. बार्बिक्यू असेल, नाईट कॅम्पिंग असेल, अनेक गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. पण यासाठी तुम्हाला यावं लागणार आहे स्वराज हॉटेलला. स्वराज हॉटेल हे मुळशी तालुक्यातील वांद्रे पिंपरे ग्रामपंचायत अंतर्गत अंतर्गत येणारं हे स्वराज हॉटेल आहे. अगदी चांदणी चौकापासून तर ताम्हिणी घाटाकडे जाणाऱ्या पर्यटकांना निवे गावापासून उजवीकडे असणाऱ्या अगदी तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती हे असणारं हे स्वराज हॉटेल आहे. परंतु यासाठी तुम्हाला अंधारबन ट्रेक असेल, काजवा महोत्सव असेल, स्वराज हॉटेलचा आनंद घेण्यासाठी चला तर तुम्हाला यावं लागतंय स्वराज हॉटेलला.
पूर्ण नाव सांगायचं. शौर्य आणि नाव काय? सरनेम काय तुझं?